नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आहे 30 ऑगस्ट 2024. 30 ऑगस्ट 2024 जायकवाडी धरणाची अपडेट आलेली आहे. अगदी थोडक्यात ही अपडेट तुम्हाला सांगतो आहोत. रनिंग अपडेट आहे, सकाळी 6 वाजताची अपडेट आहे. तर मंडळी, एक अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे जायकवाडी धरणाच्या संदर्भातली. जायकवाडी धरण हे 75.96% भरलेलं आहे. जायकवाडी धरणामध्ये 51,721 क्युसेस वेगाने पाणी दाखल होत आहे आणि आता जायकवाडी धरणाचा जिवंत साठा हा 58.23 TMC इतका झालेला आहे, जो एकूण जलसाठा 84.29 TMC इतका आहे. जायकवाडी धरणाच्या संदर्भाने ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आज सकाळची येते आहे. मंडळी, या देखील काही महत्त्वाचे अपडेट तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करतो आहोत. जायकवाडी धरण हे 2018 ते 2022 या सलग 3 वर्ष जायकवाडी धरण हे 100% भरलेलं होतं आणि आतापर्यंत जेव्हापासून जायकवाडी धरण हे निर्माण झालेलं आहे तेव्हापासून आतापर्यंत हे धरण 12 वेळा 100% भरलेलं आहे. इतर वेळा 50, 40, 60, 30 अशा वेगवेगळ्या आकडेवारी राहिलेल्या आहेत. तर जायकवाडी धरणाच्या संदर्भातली आजची सगळ्यात मोठी बातमी आहे. जायकवाडी धरण हे 75.96% भरल्याचं सध्या सांगितलं जात आहे.